गोष्टीचं नाव आहे तहानलेला कावळा. एका जंगलात एक कावळा राहत होता. त्याला एकदा खूप तहान लागली. तो पिण्यासाठी म्हणून पाणी इकडे तिकडे शोधू लागला, पण त्याला कुठेही पाणी मिळेना. तो खूप दुःखी झाला आणि झाडावर जाऊन बसला. तिथे बसल्यावर त्याला एक पाण्याचा माठ दिसला. अरे वा, या माठात तर पाणी आहे. चला आता सर्व पाणी पिऊन टाकतो, असे म्हणून तो माठाच्या काठावर येऊन बसला. पण बघतो तर काय, ह्या माठातले पाणी तर खूपच खोल आहे. माझी छोटूशी चोच या पाण्यापर्यंत पोहोचूच शकत नाही. आता हे पाणी कसं वर येईल बरे, असा तो विचार करू लागला. विचार करता करता त्याला एक कल्पना सुचली. हे आजूबाजूला पडलेले दगड जर का मी पाण्यात टाकले तर हे पाणी वर येईल आणि मला सहज पाणी पिता येईल, असे म्हणून कावळा उडाला आणि एक एक दगड आपल्या चोचीने उचलून पाण्यात टाकू लागला. बरेच दगड टाकल्यावर त्याच्या असं लक्षात आले की आता पाण्याची पातळी बरीच वर आलेली आहे. अजून काही दगड टाकले तर मला सहज पाणी पिता येईल. म्हणून तो पुन्हा दगड चोचीत धरून माठात एक एक करत टाकू लागला. आहा, खूप दगड टाकल्यामुळे ते पाणी कावळ्याच्या चोचीपर्यंत आले. कावळ्याने ते सर्व पाणी पिऊन टाकले आणि समाधानाने उडून गेला. इतका पिटुकला कावळा, पण त्याने कशी शक्कल लढवली ना? मुलांनो, या गोष्टीतून आपण काय शिकलो? गरज ही शोधाची जननी असते.